माहिती आहे.
बघा.
कोडे आले तरी एकटा मारून नेतो 3 टन गाडी.
हे मग थोडी शेवा अजून बैल नव्हते का ते बैल
हा हा,
कोणी म्हणतं वाढसाठी तोडा आमच्या शेताला.
तर बघा, यांच्या दावणीला कायम
म्हण ना.
म्हणा.
भारी भारी व्यवहार चालू असते. आज किती जोड्या आणल्यात बघा भारी.
आणि घ्या बायला
ठेपा दे रे.
ठेपा द्या, ठेपा
ऐ
अरे तू मग ठेपायचं
द्या.
आयला मग ठेपा तू आम्हाला ठेपा द्याय ना म्हणलो.
आहे ना गाड्या, मी बैल मागवतो पण तू ठेपा दे, तू ठेपा दे.
म्हणा. तुम्ही बैल तुमच्या डोक्याचे बैल इथं पण तिथं होत नाहीत बैल.
हा तू म्हण ना. कुठं?
तुमच्या डोक्याचे बैल इथं होते पण तिथं नाही बैल होत, आपल्याला घ्यायला नाही तिथं बैल. हे बोलीत असल्यामुळे नाहीत बैल. मी बी दर लावलेला बायला खेपाच्या बोलीतलेत म्हणून. 100 सुद्धा इसर घ्यायचं नाही बायला. 100 खेप आणल्यावर पैसे घ्यायचे कोणा कोणा बी.
अरे सरला खेपा आण पेन, ते खेपा आणला ते काय गोरे थोडे घेत, गोरे थोडे घेत.
तुमच्या कोणाच नाही, कोणा कोणा बी मी कधी एक 100च घेणार नाही. चाललेले आहे आणि गोऱ्याला काय करता? चाललेल्या बायला तर बिगर चाललेल्या बायला तर मुकदमा सांगायची गरज नाही.
बर, मला मला काय म्हणायचं तुला, मला बैल द्यायचं नाहीत का?
अहो तुम्हाला बैल द्यायचे म्हणून ठेपा आहे,
हा, मग ठेपा दे.
हा
नाही तर मग बैल आहे का दुसऱ्याला?
मग दे ना,
याच्या आत 100 जर आलं का सावध होस तर या पार नाही करणार नाही मी. याच्या आत 1 रुपया सुद्धा येणार नाही मी, कावच नाही येणार, सावध होस तर नाही येणार.
अरे दे ना.
बर जाऊ दे, तुला बैल द्यायचेत का नाही द्यायचे?
द्यायचेत ना.
ह्यो गडी हे म्हणला का नाही आणि तू हे म्हणला, हा करायचं काय एवढं सांग फक्त.
हा बरोबर आहे, बरोबर आहे. पण मी ते म्हणजे सावद्याचं बोल नका म्हणून मी तुम्हाला ठेपा द्याल ना.
फक्त फक्त तुला ठेपा द्यायचा का? तुला
ठेपा
म्हण ना
द्यायचा
नाही का अजून?
तू,
का?
हे ठेपा नाही का अजून?
तू म्हण ना
ते तो आहे झाले भाऊ.
ए जाऊ दे, हा बघ.
तिला ठेपा दे ना, म्हण ना.
ए
म्हणतात तिथं, म्हणतात तुम्ही ऐका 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 तिथं नाही, या ना म्हणून मला घ्यायला नाही तिथं.
आई का आणि मार थाप, थाप मार. ए
लक्ष्मी आपल्या घ्यायला नाही त्या रुपयाला बैल.
ए दे आता, नको लई दमू नको आता, दे
खोटं नाही बोलणार. ए सुका भाऊ, तुमचं संग खोटं बोलणार नाही.
ए थाप मार, थाप मार, अरे जरा थाप मार.
दे आता, दे दे
ऐका चुका भाऊ, काय चुकलं मग?
अर्धी हे बोलीतले नसते का अजून 10,000 बैल कमी दिले असते.
मग काय, मग जाऊ दे, जाऊ दे.
हे बोली.
काय म्हणलं मग, काय जाऊ दे.
काय मला काही मिळत नाही, आडा कमी व्यवहार करता इथं आडायचं.
अहो याच्या आतमध्ये यावर उसर म्हणलंच नसतो मी बरं का. पण आता गडी पोटावाला आहे किंवा घरी हाकू काय असत्या, पण यांना काय म्हणलं पहिलं त्या पैशाला ठेवावं लागते पहिले, म्हणजे ठेपाच द्या, म्हणजे इथंच घ्यावं लागते पहिलं.
नाही मला 10 रुपये नाही खायचे, तू ऐकून जेवढ्याला घ्यायचे तेवढ्याला द्यायचे.
या पण तुम्हाला दिला.
हा उजून ठेपा द्या म्हणल्यानंतर मग मी काय तोटा करून घेऊ का?
हॅलो, नाही नाही, आपल्या पोराला द्यायचेच बैल, लोकाला नाही. तू
अरे घरी
आणि या पैशाला
पोरात 10
पोरं द्यायचे.
बैल खेपा या आणि या पैशाला बैल खेपाच्या बोली वाटत भेटत येत का?
रुपये खाते दे का पोरात? नाही नाही, पोरात थांब, पोरात 10 रुपये खाली त्याच्या आईला बूट काढ
नाही नाही. पोराला पण तुम्ही बैल घ्या ना बाजारामध्ये, या पैशाला बैल कोण देतं खेपाच्या बोलीत आपल्याला? मला देणार नाही, तुम्हाला देणार नाही कोणी.
अरे दे ना मग.
हे बैल चाललेले आहेत म्हणून आपण मी दर लावलेला आहे बैलाला, चाललेले आहेत म्हणूनच.
दे ना.
या आता चालले लगेच माग आले नाहीत ना.
मग सांग आता, ह्या भावाने बैल घेऊन परवडतो का एक एक
मग आता काय म्हणायचं तुला नेमकं काय म्हणायचं,
कोणचा?
बैल?
अहो 50 बैल घेतलं तरी परत आज धंदा करते बैल.
तुला नेमकं काय म्हणायचं? ए काय म्हणायचं तुला नेमकं, नेमकं काय
हा धंद्याची पहिले ती.
या बैलाचा व्यवहार चालू आहे
म्हणायचं?
आज 1.5 लाखात धंदा करते
मंडळी, बघा.
बर तुला मला नाही द्यायचं का?
चांगला गाडी आज
ए द्यायचे नाही का?
अरे
जाऊ दे.
गाडीवान चांगला असला का द्यायचे ना.
तुम्ही आज काय करता तुम्ही?
यायला
लाईव्ह आहे, लाईव्ह लाईव्ह व्यवहार चालू आहे लाईव्ह.
काय अडचण नाही त्यात.
तुम्ही कुठले तर?
काही नाही, काही नाही, चलून दे, चलून दे.
लाईव्ह आहे, लाईव्ह असं आहे का?
लाईव्ह
तुमची का?
चॅनल वाले.
आम्ही रोजच इथं <laughs>
त्याचं काय टेन्शन. चुकीचं बोललं का रे सोका भाऊ?
नाही नाही बोलायचंच नाही का?
लाईव्ह चालतंय. काय चाललंय सध्या बाजारात ते दाखवतो.
अरे दर लाव तुम्हाला माहिती
तुम्ही आज दिसले मला,
दर बाजार बघू तुम्हाला.
बैल
मग मला कसं, मग कसे म्हणता तुम्ही कोण येत
नाही, दर बाजार म्हणलं असं काय करत नाही.
कमीचे माहिती तर काय
नाही तुम्ही? मग मला म्हणले आज
अरे बिगर चालाच्या बोलीत बैल 55,000 एकला येऊ.
हे मी कायम दाखवतो.
तुम्ही काय मला म्हणले, बोलतच नाही, ठेपा द्यायचा मला. यांना बैल घ्यायचे म्हणलं, थांबा. शिव हात होता मागून. तुम्ही काय म्हणले? मी कप कोणी म्हणलो का नाही? पण तुम्ही उजून काय म्हणले? कोणी बोलतच नाही म्हणलं, जाऊ दे, जाऊ दे. आता उजून म्हणतो तुम्ही बैल द्यायचे नाही म्हणले, मग तुम्ही बैलाचे पारखच करणार. अरे खाली पिळलेले बैल नाही ते, हे वासन सारख्या बैलाला खोर येत खाली हे.
वा.
पिळले फिळलेले नाही ते.
हो, किती मध्ये अडकतो हो? तुम्ही सांगा, रिअल रिअल किती मध्ये अडकत आहे?
त्यांचं अडकत आहे 2000 रुपये.
असं आहे का? तर बघा मंडळी, या बायला व्यवहार आपण बघितलाय, 3 मिनिटं झाली चालू आहे, 2000 मध्ये अडकत आहे. तर होईल काहीतरी, बघू आपण लाईव्ह आजचा बोधेगावचा व्यवहार काय जे होईल ते बघू आज.